नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसकरांनी दिला आगळा वेगळा कल. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार विजयी. सोळा उमेदवार शिवसेनेचे निवडून आले. आज दिनांक एकवीस डिसेंबर रोजी झालेल्या मतमोजणीमध्ये दिग्रसकरांनी धक्कादायक निकाल दिला. शिंदेच्या शिवसेनेला दोन तृतीयांश सदस्य निवडून देऊन बहुमत दिले, परंतु शिंदेच्या शिवसेनेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार लक्ष्मीचंदन कलोसे पवार यांना पराभूत केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पंचशिला वाल्मिक इंगोले विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक मधून एक मधून शिवसेनेच्या पूजा राऊत व शिवसेनेचे बाळू जाधव विजयी झाले, तर प्रभाग क्रमांक दोन मधून शिवसेनेचे अंजली राऊत व डॉक्टर संजय बंग विजयी झाले. प्रभाग क्रमांक तीन मधून शिवसेनेचे कविता सुकळकर व निलेश कुटे विजयी झाले. प्रभाग क्रमांक चार मधून शिवसेनेच्या स्वाती धाडवे व शिवसेनेचे संदीप झाडे विजयी झाले. प्रभाग क्रमांक पाच मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे के टी जाधव व भाजपाच्या लक्ष्मीबाई रिकपचंद मेहता विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक सहा मधून शिवसेनेच्या चेतना पवार विजयी झाल्या व सहा ब मधून नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले. प्रभाग क्रमांक सात मधून शिवसेनेच्या वैशाली विठोबा दुधे, शिवसेनेच्या नीता सुरेंद्र नवरे व शिवसेनेचे सचिन बनगिनवार विजयी झाले. प्रभाग क्रमांक आठ मधून शिवसेनेचे किशोर कोचडे व प्रभाग क्रमांक आठ ब मधून शिवसेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अरुणा हेमंत रत्नपारखे विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक नऊ मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राम नरळे विजयी झाले, तर शिवसेनेच्या आसरा फातेमा इफ्तेखार खान विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक दहा मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे रुस्तम पप्पूवाले व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या रहमत रमजान पटेल विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक अकरा मधून एम I am चे शेख बिलाल हे विजयी झाले, तर प्रभाग क्रमांक अकरा ब मधून अपक्ष शगुप्ता परवीन सय्यद अक्रम विजयी झाल्या. प्रभाग क्रमांक बारा मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अब्दुल गफ्फार सय्यद बाबा विजयी झाले, तर बारा ब मधून साहेबा तबस्सुम मोहम्मद अजीम घोचेवाले हे शिवसेनेच्या विजयी झाल्या.